अपंग जनता दल सामाजिक संघटना Maharashtra राज्याचे संस्थापक अध्यक्ष शेख अनिस पत्रकार तथा अपंग नेते यांच्या शुभ हस्ते अठरा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी अपंग जनता दल लातूर जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित विजय कुलकर्णी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष, प्रदीप कामटे महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख, शंकर सर्जे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, अनिता शिंदे महाराष्ट्र राज्य सल्लागार, समाजसेवक हनुमंत तोंडे, शेषनारायण वाघमारे समाजसेवक, तसेच महाराष्ट्रातील सर्व राज्य कार्यकारिणी जिल्हाध्यक्ष आत्माराम मिरकले जिल्हाध्यक्ष लातूर, शेख अकील जिल्हाध्यक्ष उस्मानाबाद, मयूर मेश्राम जिल्हाध्यक्ष अमरावती, अक्षय गावंडे जिल्हाध्यक्ष वाशिम, पूजा सर्जे लातूर महिला अध्यक्षा, शमशोधीन तांबोळी शहर अध्यक्ष लातूर, गोविंद तावसे जिल्हा महासचिव लातूर, सूर्यकांत पवार तालुका अध्यक्ष, गणेश पाटील शहराध्यक्ष आदी दिव्यांग बांधव कार्यक्रमास उपस्थित होते. तसेच अपंग जनता दलाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी भीमराव यादव तालुका अध्यक्ष लातूर, सोमनाथ रासे तालुका अध्यक्ष निलंगा यांना नियुक्ती पत्र देऊन सत्कार करण्यात आला. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.